अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर मी छान अशी दिवाबत्ती केली देवाची, तुळशीला दिवा लावला, घरातल्या देवांचे दिवे, उदबत्ती, इथं स्वामींची धूप राहिली लावायची आता. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव. चला, संध्याकाळची छान अशी दिवाबत्ती झालेली आहे. तुळशीला दिवा लावला, इथल्या देवांचे दिवे लावले, धूप लावला स्वामींना, तिकडे उदबत्ती लावली. छान संध्याकाळचं असं प्रसन्न वातावरण वाटतं छान. आता असं मन प्रसन्न होऊन गेलं. आता मस्त स्वयंपाकाला लागायचं आहे आपल्याला. चला आता मस्त स्वयंपाक करू. आता काय बनवायचं तुम्हाला मी दाखवते. मस्त अशी पुरी, मस्त पुरी. मी गव्हाचं पीठ घेतले आहे दोन वाट्या. इथं एक वाटी अशी रवा घेतलाय, बारीक रवा. इथं ओवा घेतलेला आहे आणि इथं मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला बनवायचं आहे ओल्या मटाराचे पुऱ्या बनवायच्या आहेत. इथं मी आलं घेतले, मिरची, लसूण आणि मस्त ओले मटर. सीझन चालू आहे ओल्या मटराचा, तर तुम्ही पण बनवा, छान लागतात ओल्या मटराच्या पुऱ्या. आता अगोदर ना आपल्याला आहे ना हे वाटाणे ना ह्यात टाकून एकदम बारीक पेस्ट बनवायची आहे. आता ह्याच्यात आता मी ह्याच्यात टाकून घेते.
सीझन चालू आहे ओल्या व वाटाण्याचा. तुम्ही पण मस्त अशा पुऱ्या बनवा आणि तुम्ही पण अशा छान थंडीमध्ये खा, छान लागते. तर आता हे ना आपल्याला थोडंसं पाणी टा अगोदर बारीक करायचं, नंतर पाणी टाकायचं ह्याच्यात आणि एकदम पेस्ट बनवायची ह्याची. आता हे मी एकदम मिक्सरला फिरून घेते. आता हे असं बा आबडधोबड झाले, त्यात आपल्याला आता पाणी टाकून घ्यायचं आहे. हे तुम्ही पाणी टाकलं, आता अजून एकदा ह्याला फिरून घेऊ छानपैकी. एकदम अशी चांगली पेस्ट बनवून घेतली, बघू शकता एकदम अशी. आता हे आपण ना हे टाकून घेऊ. कुठं दहा बारा लसणाच्या पाकळ्या, मिरच्या टाकून घेतल्या तिखटाप्रमाणे. हे मिरची तिखट आहे, ह्यातल्या थोड्या ठेवल्यात मी, आणि एक आल्याचा तुकडा. आता हे आपल्याला छान आता मिक्सरला अजून एकदा फिरून घ्यायचं आहे. जिरी आणि ओवा हे पण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं ना मीठ टाकून म्हणजे लवकर मिरची बारीक होते आपली. आता हे रवा घेतलेला आहे, हा रवा टाकून घ्यायचा आहे. हे जे दोन चमचे मी बेसन पीठ घेतलं आहे ते पण टाकायचं आहे. तर मगाशी माझ्या लक्षात राहिलं नव्हतं. हे दोन चमचे बेसन पीठ पण टाकून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. अगोदर मिरचीत वाटलेलं आहे त्यात थोडंसं टाकून घ्यायचं आता. आता ह्याचा छानसा असा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आता पाणी अजिबात टाकायचं नाही, जेवढं ह्यात आहे ना आता हे ओलसर त्यातच मळून घ्यायचं. छान आता असा घट्ट गोळा मळलाय, बघू शकता इथं. असं थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर अजून हिरवीगार आपली पुरी दिसती, टेक्स्चर पण छान येतं पुरीला. मस्त खुसखुशीत आपल्या पुऱ्या होत्यात. रवा टाकल्यामुळं तेल पण लय वडत नाही आणि पुरी पण एकदम अशी खुसखुशीत आणि खमंग होती, त्यामुळे रवा टाकायचा. आता मस्त गोळा मळलाय, बघू शकता इथं. आता आता ना आपल्याला हा असाच दहा पंधरा मिनटं ठेवायचा, म्हणजे चांगला रवा आपल्या त्यातला भिजतोय. तोपर्यंत ह्याला आता झाकून ठेवू आपण. पंधरा मिनटं आहे ना आपण छान ह्याला झाकून ठेवू. आता आता छान आपलं कणिक भिज झाली, दहा पंधरा मिनटं झाले चांगले, पंधरा वीस मिनटं झाले असतील. हा बघा छान रवा पण छान आतला भिजून झाला आहे. आता आता हे बाजूला ठेवू, तेल गरम करायला ठेवू. इथं मी लोखंडाची कढई घेतली आहे.
तेल टाकून घेऊ कढईत. तळण्यासाठी तेल टाकलं आहे. आता असा थांब आता असा गोळा घ्यायचा, थोडंसं पीठ टाकून घ्यायचं. छान आता लाटून घ्यायच्या त्या पुऱ्या. लय जाड नाहीत करायच्या, लय पातळ पण मीडियम साईज ठेवायची. ही साईज फक्त अशी साईज करून घ्यायची आहे आपल्याला पुऱ्यांची. आता असल्या सगळ्या पुऱ्या आपण लाटून घेऊ. अजून असे गोळे करायचे. आता एवढे साईजचे गोळे घ्यायचे. तर आपण त्याच्यात पुऱ्या. वास तर खूप छान येतोय ह्याचा. आता थोडंच पीठ लावायचं, पण नाही लावायचं पीठ. सगळ्या असे लाटून घेऊ आता आपण पुरे पाच सहा. छान आपल्या अशा पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता इथे मी बघते आता तेल तापलं का नाही आपलं. एकदम कडकडीत तेल तापलेलं आहे आपलं. घेऊ आता अशी छान कशी फुगती बघू शकता इथं आता टम्मू अशी पुरी कशी फुगली बघू शकता इथं अशी टम्मू पुरी बघू शकता. मस्त अशी आपली पुरी झालेली आहे. आपण तळून घेऊ दुसरी. बघू शकता एकदम अशी टमटमीत झाली आहे पुरी आपली.
मस्त अशा खुसखुशीत खमंग आणि अशा टेस्टी पुऱ्या झालेल्या आहेत. एकदम अशा टम्म फुगलेल्या तर बघू शकता. मस्त अशा एकदम अशा मटराच्या पुऱ्या झाल्या आहेत. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशी एकदा अशी छानशी रेसिपी घेऊन पुढल्या व्हिडिओमध्ये. मस्त चला, हे तुम्हाला तोडून दाखवते मी कशी झाली ती. अख्खी तोडून एक दाखवते अशी एकदम आतनं बघू शकता. मस्त अशी तोडायची खुसखुशीत, मस्त अशी दह्याबरोबर खायची. मी खाऊन दाखवते घास.